शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या पक्षाचे जनसेवक तथा भावी नगरसेवक गोकुळ भाऊ नागरे यांचा वाढदिवस शनिवारी मोठ्या उत्साहात त्यांच्या निवासस्थानी साजरा करण्यात आला. यावेळी त्यांच्या घरी मित्रपरिवार व शिवसेना पदाधिकाऱ्यांची शुभेच्छा देण्यासाठी रीघ लागली होती. दरम्यान या प्रसंगी गोकुळ नागरे यांचा केक कापून त्यांना भावी वाटचालीस शुभेच्छा दिल्या. या वाढदिवसाच्या कार्यक्रमाप्रसंगी राष्ट्रीय समाज पक्षाचे अध्यक्ष महादेव जानकर, माथाडी कामगार संघटनेचे दीपक नानाजी लोंढे, शिवसेना पक्षाचे संजय जाधव, ओम बजरंग ग्रुपचे गणेश चांगले, जाधव संकुल युवा मंचचे पदाधिकारी तसेच इगतपुरीचे तांबडा भाऊ सतीश पुरोहित, फारुख शेख, दीपक भालेराव, कपिल भावले, राजू बडगुजर, गणाजी, लखन कुमावत, श्याम फर्नांडिस आदी मित्रपरिवार व शिवसेना पक्षाचे पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
मित्र व मार्गदर्शक गोकुळभाऊ नागरे यांचा आज वाढदिवस. खरं तर आज सकाळीच आम्हाला समजलं की भाऊंचा वाढदिवस आहे. सकाळी भाऊंना फोन लावण्याचा प्रयत्न केला, पण भाऊंनी फोन बंद करून दिलेला होता. त्यांना माहीत होतं की मित्रपरिवार खूप मोठा आहे आणि दिवसभर आपल्याला फोन चालू राहतील. नंतर दुपारी समजलं की भाऊ सप्तशृंगीच्या दर्शनाला त्या ठिकाणी गेलेले होते. सुरुवातीला त्यांनी आपल्या मातापित्यांचं दर्शन घेतलं आणि सप्तशृंगीचं दर्शन घेतलं, नवशा गणपतीचं दर्शन घेतलं. आणि मी पिंपळबा पिंपळगाव बहुला गावातील समस्त ग्रामस्थ, पिंपळगाव बहुला युवा प्रतिष्ठान या सर्वांच्या वतीने भाऊंना उदंड आयुष्याच्या शुभेच्छा देतो. निश्चित भाऊंचं पुढचं आयुष्य हे निरोगी, आनंददायी जाईल अशी अपेक्षा व्यक्त व्यक्त करतो आणि थांबतो. धन्यवाद.
एकनिष्ठ शिवसैनिक, मर्द मराठी रांगडागडी अशी ओळख असलेले गोकुळ भाऊ नागरे यांना वाढदिवसाच्या मनपूर्वक हार्दिक शुभेच्छा. त्यांच्या भावी वाटचालीला, राजकीय असो सामाजिक असो, त्यांना उदंड आयुष्य आणि त्यांच्या वाटचालीला हार्दिक शुभेच्छा देऊन आई तुळजाभवानी त्यांच्या हातून असेच सामाजिक कार्य घडवत राहो आणि आपल्या मित्रपरिवाराला त्यांनी असं सांभाळून आज त्यांचा खजिना जर बघितला तर इतक्या मोठ्या प्रमाणात कुठलाही कार्यक्रम साजरा न करता या ठिकाणी आज एवढा मोठा मित्रपरिवार उपस्थित आहे. आज एवढा मौल्यवान वेळ कोणी कोणाला देत नाही, पण आज सर् सर्वजण या ठिकाणी आपला मौल्यवान वेळ देऊन गोकुळ भाऊंसाठी या ठिकाणी उपस्थित झाले. त्यांच्याकडून मी सर्वांचे आभार मानतो आणि त्यांना उदंड आयुष्यासाठी हार्दिक शुभेच्छा देतो. थांबतो. जय महाराष्ट्र.
आज या ठिकाणी आमचे मोठे बंधू व माजी नगरसेवक गोकुळ भाऊ नागरे यांच्या वाढदिवसानिमित्त सर्व मित्रपरिवार जमलेला आहे. आपण अनेक वाढदिवस बघतो की लोक वाढदिवसाला खूप मोठ्या प्रमाणात गागाट करता किंवा असे म्हणतो ना, एक असं खोट्या प्रमाणाचा वाढदिवस, खोट्या प्रकारचा वाढदिवस साजरा करता. तर मी गेल्या अनेक वर्षापासून गोकुळ भाऊंसोबत काम करतोय. गोकुळ भाऊंचा आशीर्वाद माझ्यावर आहे. बघतो असं आहे मी की जे भाऊंसोबत पहिले जुडलेले लोक होते तेच आज पण भाऊंसोबत जुडलेले आहे. कारण की भाऊनी कोणासोबत गद्दारी केली नाही, भाऊनी कोणासोबत चुकीचं वागले नाही आणि भाऊनी पैशाच्या मागे लागले नाही.
फो- फोनवर द्या शुभेच्छा. थांबा, भाषण चालू आहे.
लोक काय करतात, पैशाचा भपका दाखवता आणि वाढदिवस साजरे करता.
बोलले ना,
मी गोकुळ भाऊला शुभेच्छा देईल की भाऊ तुमचा मित्र परिवार असाच तुमच्यासोबत राहो आणि तुम्हाला उदंड आयुष्य आहेच भाऊ, कारण तुमचे विचार खूप चांगले आहे आणि ज्याचे विचार चांगले असतात त्याच्या पाठीशी सगळ्यांचा आशीर्वाद असतो. तुम्हाला परत एकदा खूप शुभेच्छा वाढदिवस.
बोला बोला, थांबा. स्पी गोकुळ भाऊ नागरे यांचा वाढदिवस आज या ठिकाणी सर्व मित्रपरिवारांच्या उपस्थितीमध्ये या ठिकाणी संपन्न होत आहे. खरं तर गोकुळ भाऊ ग्रामीण भागातले असल्यामुळे वाढदिवस करायचाच नाही, आपली जन्मतारीख सांगायची नाही असं त्यांचं नेहमी ध्येय असतं. परंतु मित्रपरिवार nashik शहर नव्हे तर nashik जिल्ह्यामध्ये इतका मोठा आहे आणि म्हणून या मीडियाच्या माध्यमातून मित्रपरिवाराला समजतं आणि हा मित्रपरिवार आपल्या प्रेमापोटी आपल्या जीवाभावाच्या जीवलग मित्रासाठी या ठिकाणी त्यांना शुभेच्छा देण्यासाठी दरवर्षी येत असतो. खरं तर गोकुळ भाऊनी जी काही संपत्ती कमवली ती खरे जर म्हणायला गेला तर ही खरी संपत्ती आहे. कारण आपण बघतो की अनेक मंडळींना असं वाटतं की आपण आपल्या संपत्तीच्या जोरावर आपला वाढदिवस मोठ्या प्रमाणात आपण साजरा करू, परंतु मित्रपरिवार आणि सर्व आप्तस्वकीय त्या ठिकाणी नसतात. परंतु गोकुळ भाऊंच्या बाबतीत जर म्हटलं तर खरोखर त्यांनी ही जी संपत्ती कमवलेली आहे ती फार मोठी आहे आणि याच्या मागे त्यांचं श्रम फार आहे. सकाळी सहा वाजता हा माणूस घरातून बाहेर निघतो, रात्री बारा वाजतात, एक वाजतात. कधी कधी दादांचा मला फोन येतो की भाऊ तुमच्या बरोबर आहे की आहे का, भाऊ फोन उचलत नाहीये. एक एक वाजेपर्यंत गोकुळ भाऊ आपल्या मित्रपरिवारांचे, नातेवाईकांचे प्रश्न सोडविण्यामध्ये एकदम बिझी असतात आणि म्हणून आपण सर्वजण या ठिकाणी कोणी ना कोणी काहीतरी आपण केल्याशिवाय आपण या ठिकाणी येत नाही. म्हणून गोकुळ भाऊंच्या बाबतीत जर म्हणायचं ठरलं तर आपला माणूस, कामाचा माणूस, हक्काचा माणूस, अर्ध्या रात्री धावून येणारा माणूस, जीवाभावाचा माणूस, कार्यकर्त्यांना आपल्या तळ हातासारखा फोडासारखा जपणारा माणूस म्हणजे गोकुळ भाऊ आहे. आणि म्हणून आपण सर्वजण या ठिकाणी उपस्थित झाला त्याबद्दल मनापासून धन्यवाद. असंच प्रेम भाऊंच्या पाठीशी उभं राहू द्या. भाऊ अर्ध्या रात्री केव्हाही कधीही आपण हाक मारा, भाऊ आपल्यासाठी निश्चितपणे उभे राहतील यात शंका नाही. म्हणून उपस्थित आपल्या सर्वांच्या वतीनं भाऊंना उदंड आयुष्य लाभो ही पंढरीच्या पांडुरंग चरणी, आई सप्तशृंगी मातेच्या चरणी प्रार्थना करतो आणि माझ्या वाणीला पूर्णविराम देतो. यानंतर.
Lokshastra News साठी बंटी आढाव, सातपूर.